नमस्कार, आपण पाहत आहात Malkapur Samrat न्यूज. विशेष बातमीमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मलकापूर रेल्वे स्टेशन परिसरामध्ये आज अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेआठ नऊच्या दरम्यान अंदाजे चार ते पाच लाख रुपयांच्या पाचशे पाचशेच्या नोटा पडून असल्याने परिसरात एकच खळबळ उडालेली आहे. या पाच पाचशेच्या नोटा नकली किंवा असली या बाबीचा तपास होण्या अगोदरच येणार जाणार लोकांनी त्या पाच पाचशेच्या नोटांचे बंडल लंपास केल्याचे समजते. त्या पाच पाचशेच्या नोटा नकली की असली ही बाब चिंताजनक असल्याचे बोलल्या जात आहे. यापूर्वी नकली नोटा चलनामध्ये आणणारे लोक पुन्हा या गोरखधंद्यामध्ये सक्रिय तर झाले नाही हे सुद्धा तपासणे गरजेचे झालेले आहे. तसेच अनेक भूमाफिया ज्यांची आमदनी अठन्नी खर्चा रुपया अशी परिस्थिती असताना देखील त्या लोकांच्या माध्यमातून करोडो रुपयांचे जमीन खरेदी विक्रीचे व्यवहार करताना दिसत आहे. हा व्यवहार करण्याकरिता त्या नोटांचा वापर होत नाही हे सुद्धा खुफिया यंत्रणेच्या माध्यमातून तपासणे गरजेचे झाले असल्याचे नागरिकांकडून बोलल्या जात आहे.